धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून वाहन चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. काही दिवसांपूर्वीच मारुतीनगर परिसरात राहणाऱ्या भूषण यलमार यांच्या मालकीची मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचा प्रकार समोर आला होता. दरम्यान सातत्यानं वाढत असलेल्या या घटनांना गांभीर्यानं घेत धुळे शहर पोलिसांनी मोटरसायकल चोरट्यांविरोधात कंबर कसली असून याच घटनांचा गांभीर्यानं तपास करत दोघा मोटरसायकल चोरांना धुळे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अन्सारी अब्दुल रहमान अहमद, मोहम्मद मुजाफिल शकील अहमद अन्सारी हे दोघेही राहणार मालेगाव यांना पोलिसांनी चोरीच्या मुद्देमालासह बेड्या ठोकल्यात.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने अजून एक अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे. अ, दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी भूषण यलमार, राहणार मारुतीनगर, यांची एक होंडा युनिकॉर्न अ, मोटरसायकल ही चोरी गेलेली होती. सदर मोटरसायकल चोरीचा आम्ही आमच्या तपास पथकामार्फत शोध घेत असला C C T V footage आणि इतर तांत्रिक अ, विश्लेषण आम्ही माहिती केली. त्या आधारे आम्हाला अ, मालेगाव येथील चोरट्याची माहिती मिळाली. त्यानुसार माझे तपास पथक मालेगाव येथे जाऊन त्याच्याकडून अ, आमची चोरीस गेलेली एक मोटरसायकल तर आणलीच आणली, त्यासोबत अजून एक दुसरी एक चोरीची मोटरसायकल आणलेली आहे. सदरबाबत अधिकचा तपास पोलीस हवालदार पात्रवट हे करत आहे आणि ही सदरची कामगिरी आमचे अ, धुळे जिल्हे जिल्हा पोलीस दलाचे प्रमुख माननीय श्रीकांतजी दिवरे साहेब, तसेच ॲडिशनल एस पी साहेब काळे साहेब आणि आमचे अ, माननीय रेड्डी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनने ही कामगिरी केलेली आहे.
दरम्यान या चोरट्यांकडून पोलिसांनी दोन लाख रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला असून त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. परिसरातील सीसीटीव्ही आणि तांत्रिक कौशल्यांच्या आधारे पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. ही कारवाई चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, पोलीस उपनिरीक्षक Sharad Lende, Harishchandra Patil, police head constable Sunil Patharwat, Avinash Wagh, Ravindra Thakur, police constable Shoaib Beg, Atiq Shaikh, Siraj Khatik, Sachin Patil, Vinod Pathak, Sandeep Wagh, महिला पोलीस कॉन्स्टेबल जमीला पावरा यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.